Train the Trainer हा कोर्स आपल्याला काय काय शिकवेल, काय काय त्याच्यामध्ये मिळणार आहे, कोणते बेनिफिट्स असतील, कोणते फीचर्स आहेत, कधी तो सुरू होणार आहे आणि त्याचे डिटेल्स या व्हिडिओमध्ये आपण घेऊयात. पहिल्यांदा तुमचं गोल्डन सर्कल कंप्लीट करून घेतलं जाईल, म्हणजेच what परफेक्ट निश तुमची फायनल करून घेतली जाईल, हा त्यातला पहिला पार्ट राहतो. त्याच्यानंतर हे का करतोय आपण, म्हणजेच तुमचा Why क्लिअर केला जाईल, स्ट्रॉंग करून घेतला जाईल. Work From Home करून सुद्धा तुम्हाला प्रति महिना एक लाख रुपये मिळवणं कसं शक्य आहे हे त्याच्यामधून आपण अधोरेखित करून फायनल करून घेणार आहोत. निश फायनलायझेशन झालेली असेल, का करायचंय हे ठरलेलं असेल. आता त्याच्यानंतर आहे रोड मॅप. यामध्ये कंटेंट रायटिंग पासून तुमची सुरुवात होते की जी आजच तुम्ही बघितलं की ग्रुप केल्यानंतर काय करता येतं, अजून त्याच्यात पॉलिश करून आपल्याला प्रॉम्प्ट कसे द्यायचे ते शिकवलं जाईल. पीपीटी प्रेझेंटेशन, झूम मीटिंग, त्याचबरोबर स्ट्रक्चरल प्लॅनिंग, हे प्रॉडक्ट तयार करण्यासाठीच्या गोष्टी तुम्हाला शिकवल्या जातील. त्याच्यानंतर हे प्रॉडक्ट तयार करणं हा एक पार्ट आपल्या कोर्सचा राहील. ते प्रॉडक्ट तयार झालं, आता त्याचं मार्केटिंग करावं लागेल ना, तर त्याची पुढची स्टेप राहते की डिजिटल मार्केटिंग. त्याच्यानंतरची स्टेप राहते तुम्हाला हे सगळं ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सेलिंग. अशा वेगवेगळ्या टप्प्यांवरती आपल्याला पहिलं हे काम करायला याच कोर्समध्ये बघायला मिळणार आहे. आणि त्याच्यानंतर मग पुढे आपण ज्यावेळेला हे कंप्लीट तीन टप्पे करू त्यावेळेला मग आपण ऑटोमेशनला जाणार आहे. आता आज आपण ग्रुप केलेला आहे. हा कोर्स सुरू असतानाच तुमच्याकडे शंभर पेक्षा जास्त संभाव्य ग्राहकांची यादी रेडी झालेली असेल आणि एक लाख रुपये तुम्हाला महिना उत्पन्न कमवण्याच्या दृष्टीनं Chat GPT आणि ए I tool कडून सर्व गोष्टी एकत्र करून घेतलेल्या असतील. हे सगळं तुम्ही वन मॅन आर्मी करू शकता, तुम्हाला एकट्याला हे करता येणार आहे कारण आमची टीम तुमच्यासोबत असणार आहे. तुम्ही एकटे म्हणजे एकटे नाहीये. दुसरे दुसरा पार्ट आहे की तुम्हाला कुठल्याही प्रकारचा महागडा स्टुडिओ सेटअप करण्याची आवश्यकता लागत नाही. ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रभावी प्रेझेंटेशन कसं करायचं, याचा सेल कसा करायचा, हे सगळं तुमच्याकडनं करून घेतलं जाईल. ते आता लाईव्ह तुम्ही इतरांचे अनुभव ऐकलेले आहेत. प्रोफेशनल व्हिडिओ शूट करण्याची तुम्हाला गरज पडणार नाही की ज्या पद्धतीने आता हे व्हिडिओ रेकॉर्डिंग तुम्हाला मी समजून सांगत असतानाच रेकॉर्डिंग करून हा कोर्स तयार करतोय. ही काय मेथड आहे, ही खूप प्रभावी मेथड आहे की जे तुम्हाला डबल शिकवावं लागणार नाही. शिकवतानाच रेकॉर्डिंग करता करता पुढचा कोर्स तुमचा तयार झालेला असेल.
खूप कमी म्हणजे एका महिन्याच्या कालावधीमध्ये हे सगळं करणं तुम्हाला शक्य होणार आहे आणि बिझनेस कोर्स तुम्हाला लॉन्च करता येणार आहे. क्लाउड स्टोरेज काही लोकांना विकत घ्यायची गरज पडते, इथे तुम्हाला क्लाउड स्टोरेज विकत घ्यावं लागणार नाही. L one, L two, L three हे सगळे वेगवेगळे मॉडेल्स तुमच्या बजेट प्रमाणे तुम्हाला निवडता येणार आहेत. सर्व मॉडेल्स घेतले तर तुम्हाला डिस्काउंट पण दिलं जाणार आहे. एकाच महिन्यामध्ये तुमच्याकडून कोर्स तयार करून घेतला जाणार आहे. दिलेला टास्क रोजची रोज पूर्ण करण्यासाठी आमची टीम तुम्हाला गाईड करत राहील, तुमच्याकडनं ते करून घेण्याचं काम आमची टीम करेल. तुम्ही त्यांना सहकार्य करणं गरजेचं आहे. एल वन आणि एल टू हे एकाच फी मध्ये दोघांना एकत्र बसून वेगवेगळे कोर्स तयार करता येणार आहेत. म्हणजे तुम्ही नवरा बायको असाल, आई वडील असाल, बहीण भाऊ असाल, कोणीही दोघ जण एकत्र बसून हा कोर्स तयार करू शकता. यासाठी two hundred percent money back guarantee आहे, लक्षात घ्या. ऑफलाईनचे चार्जेस ॲट ॲक्च्युअल असतील. ऑफलाईन पुण्यामध्ये घेण्याचं आपण नियोजन करत असतो. जर आपली संख्या एखाद्या वेगळ्या ठिकाणी आपण घेऊन जाणं शक्य असेल तर त्यावेळेला तो निर्णय लेवल टू कंप्लीट झाल्यानंतर आपण सगळ्यांच्या विचारानं घेऊ शकतो. स्वतःच तुम्हाला ई बुक तयार करता येणार आहे, मॅन्युअल तयार करता येणार आहे, मिनी वेबसाईट तुम्हाला याच्यामध्ये दोन दिल्या जातात एक वर्षांसाठीच्या. त्याच्यामध्ये तुम्हाला कुठलीही होस्टिंग घेण्याची गरज नाही, कुठलेही तुम्हाला डोमेन घेण्याची गरज नाही. लँडिंग पेज तुम्हाला तयार करता येणार आहे, सेल्स फनेल तयार करता येणार आहे. या सगळ्या गोष्टींबरोबर तुम्हाला सोशल मीडियाचा प्रेझेन्स वाढवण्यासाठी सात वेगवेगळे अकाउंट्स क्रिएट करून घेतले जातात. त्यामध्ये तुमचा युट्यूब चॅनलचं क्रिएशन होतं, फेसबुकचं बिझनेस पेज होतं, बिझनेस इंस्टाग्राम होतं, बिझनेस व्हॉट्सअप तयार करून घेतलं जातं, टेलिग्राम, लिंक्डइन आणि पिंटरेस्ट हे सुद्धा अकाउंट्स तुमचे तयार करून सगळ्याच प्लॅटफॉर्मवरती तुमचा डंका वाजवला जातो. लाईफ टाईम ऍक्सेस मध्ये काही ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला जे ई बुक्स आम्ही मराठी इंग्रजीमधून दिले जातात ते मिळतात, त्याचे मॅन्युअल्स मिळतात, कोर्स कंटेंट मिळतो, रेडीमेड सगळ्या पोस्टच्या टेम्पलेट्स मिळतात, काही ऍप्लिकेशन्स आणि काही सॉफ्टवेअर्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात ते याच कोर्समध्ये. त्याच्यासाठी कुठलेही वेगळे चार्जेस देण्याची गरज पडत नाही. रेकॉर्डेड व्हिडिओज तुम्हाला दिले जातात, त्याचसोबत तुम्हाला एल एम एस सिस्टीमचा सपोर्ट दिला जातो. हे सगळं काही तुम्हाला अगदी two hundred percent money back guarantee सहित. हायलाइट काय आहेत कोर्सचे बघा. फिफ्टी आवर्सचा तुम्हाला ऑनलाईन आहे आणि फिफ्टी आवर्सचा ऑफलाईन आहे. एकूण कालावधी तीस दिवस आहे. रोज अडीच तास आपल्याला स्वतःसाठीचा वेळ द्यायचा आहे की जो आपण आतापर्यंत इतरत्र दिला असेल, नेटवरती घालवला असेल किंवा आणखी कुठल्या गोष्टींमध्ये गेला असेल तर तो आता स्वतःवरती जर आपण दिला तर एका महिन्यामध्ये साधारणतः आपण अडीच तास रोजचे आपण काम करणार आहोत. पाच दिवसांचा आठवडा या रूल प्रमाणे शनिवार रविवारी तुम्हाला सुट्टी राहणार आहे, मात्र Mahashala चालू राहील.
कारण जे लोक मागे राहिलेले आहेत, कोणाचं सेशन बुडला, कोण लग्नाला गेलं, कोण गावाला गेलं, कोण ट्रॅफिकमध्ये अडकलं, तर अशा लोकांसाठी सुद्धा सुविधा आपण करतोय की सॅटर्डे संडे ते परत येऊन तो कोर्स कंटिन्यू करू शकतात, त्याचं रिव्हिजन करू शकतात. एल वन हा वन वीकचा राहील. शुक्रवार म्हणजेच उद्यापासून तो चालू होतोय. दहा ते सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस असे सात दिवसांचा तो टॉपिक राहील. त्याच्यानंतर एल टू आहे तो दोन आठवड्यांचा राहील, तो सतरा ते एकतीस, याच्यासाठी आपण पंधरा दिवसांचा वेळ घेतोय. लगेचच एल थ्री आपण सुरू करतोय, याच्यामध्ये पंधरा दिवस पुन्हा ऑनलाईन राहणार आहेत. बघा सगळ्यांचे मिळून तास किती होतात. आणि मग पुन्हा ऑफलाईन आपण घेतोय दिनांक पंधरा ते एकोणीस. ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवा जरा सगळ्यांनी. एल वन सोपं केलंय सगळं, लक्षात ठेवण्यासारखं आहे. L one one week, L two two week आणि एल थ्री थ्री वीक. शेवटचा आठवडा फक्त ऑफलाईन राहणार आहे, बाकीचे सगळेच तुमचे ऑनलाईन वरती मिळतील. आता जे काही सेशन तुमचे चालू आहेत याचं पूर्ण रेकॉर्डिंग तुम्हाला मिळेल. याच्या अगोदर जे सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये बिझनेसच्या महागीतेचं रेकॉर्डिंग तुम्हाला मिळेल. चॅट जीपीटीच्या कोर्सचं कॉम्बो कोर्सचं पण रेकॉर्डिंग तुम्हाला मिळेल. जवळपास तीनशे व्हिडिओज तुम्हाला रेकॉर्डेड कोर्समध्ये समाविष्ट असतील. प्लस तुमच्याकडून ऑफलाईनला सुद्धा काम करूनच घेतलं जाणार आहे. या सर्वांसाठी two hundred percent money back guarantee आहे. बघा आता पेड कोर्स एल वन हा वन वीकचा आपण सुरुवात करतोय. शुक्रवार दिनांक दहा ते सोळा जानेवारी या कालावधीमध्ये, म्हणजे उद्यापासून तो सुरू होतोय. रोज रात्री सात पन्नास ते दहा वाजेपर्यंत हा कोर्स राहील. अर्ध्या तासाचं तुमचं क्वेश्चन आन्सर्स राहतील. कोर्स इन्व्हेस्टमेंट जी आहे ती आता मी सांगतोय तुम्हाला. यामध्ये बोनस म्हणून तुम्हाला दोन मिनी वेबसाईट्स मिळतील आणि व्हॉट्सअपचं ई बुक मिळेल. या दोन्हीचीच कॉस्ट अडीच हजार रुपये आहे. Two hundred percent money back guarantee, कारण याच्यामध्ये आपल्याला दरमहा एक लाख रुपये उत्पन्न कमवता येणार आहे. अशा पद्धतीची सुरुवात आपण एल वन मध्ये करतोय. वेबसाईट आतापर्यंत आम्ही नऊशे नव्याण्णव ला विकलेली आहे. तीच वेबसाईट तुम्हाला स्वतःला तयार करता येणार आहे. त्याच्यामध्ये नाव, गाव, पत्ता, फोन नंबर, अबाउट अस पासून जवळपास पन्नास पेक्षा जास्त फोटो ऍड करता येणार आहेत, दहा पेक्षा जास्त व्हिडिओ ऍड करता येणार आहेत. ही वेबसाईट तुम्हाला स्वतःला दोन आम्ही देणार आहोत एक वर्षभरासाठी. त्यानंतर व्हॉट्सअपचं शास्त्र आणि शस्त्र नावाचं ई बुक आहे की बिझनेस व्हॉट्सअप कसं वापरायला पाहिजे, रेग्युलर व्हॉट्सअप कसं वापरायला पाहिजे, हे तुम्हाला त्याच्यामध्ये एक गिफ्ट म्हणून दिलं जाणार आहे. लेवल वन ची कोर्स इन्व्हेस्टमेंट ही टेन थाउजंड रुपीज आहे.
मात्र आज जे उपलब्ध लोक इथं आहेत, जे ग्रुपमध्ये आलेले आहेत, यांच्यासाठी फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट म्हणजेच फोर ट्रिपल नाईन एवढी नाममात्र व्हॅल्यू घेऊन इन्व्हेस्टमेंट आपल्यासाठी स्वतःसाठी एक लाख रुपये कमवण्यासाठी आपण करणार आहोत. Train The Trainer याचं संपूर्ण मटेरियल तुम्हाला लाईफ टाईमसाठी उपलब्ध राहणार आहे आणि Chat GPT आणि ए I tool सहित या सगळ्या गोष्टी तुम्हाला करता येणार आहेत. याची टोकन बुकिंग अमाऊंट जी आहे ती ट्रिपल नाईन आहे. रिमेनिंग पेमेंट तुम्ही दोन दिवसामध्ये जमा करू शकाल. त्यामुळं महत्वाचं आहे की आपण याबरोबर सोबत चालणं. आज आपण जर वेळ देतोय तर त्याच्याबरोबर प्रॉपर नॉलेज पण तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला एक लाख रुपये कमवण्याची जी तुमच्या मनातली इच्छा आहे ती पूर्ण करता येणार आहे. बोनस आणि आता जे लोक बुकिंग करतायत त्यांचे कोर्स ऍक्टिव्हेट करून इमिजिएट दिले जाणार आहेत. स्क्रीनशॉट घ्या, या स्क्रीनवरून तुम्ही इमिजिएट पेमेंट करू शकता. आपलं बुकिंग करायला हरकत अजिबातच काही नाही, कारण ही अपॉर्च्युनिटी पुढच्या बॅचला नक्कीच नसेल. जे लोक बुकिंग करतायत त्या लोकांनी स्क्रीनशॉट आपल्या ग्रुपमध्ये शेअर करायचा आहे. एल वन चीच फक्त मी प्राइस सांगितलेली आहे तुम्हाला, एल वन चीच प्राइस फक्त मी सांगितलेली आहे. सेव्हन डेजचं टाइम टेबल त्याच्यासाठी असेल आणि फाईव्ह थाउजंड रुपीज त्याचा चार्ज असेल. इन्व्हेस्टमेंट आपल्या स्वतःसाठी बिझनेससाठी लाईफ टाईम असेल. हा स्क्रीनशॉट घ्या आणि त्याच्याप्रमाणे आपल्याला पुढच्या कोर्सचं डिटेलिंग मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये देतो. महत्वाची एक स्क्रीनशॉट आहे तो हा एक आहे बघा तुमच्यासाठीचा. येस, हा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, कधी कुठल्या बॅचेस सुरू होणार आहेत, किती दिवसांच्या असतील, काय टायमिंग असेल, ऑनलाईन काय असेल आणि ऑफलाईन काय असेल. चलो, thank you thank you thank you. Description मध्ये लिंक दिलेली आहे, इमिजिएट लॉग इन करा, वेळ तुमच्यासाठी खूप कमी आहे. Thank you.